हाय एव्हरीवन, मी प्रज्ञा आज घेऊन आली एक रांगोळीची डिझाईन. रांगोळी तशी बघायला गेलं तर सिम्पलच आहे, पण साधी आहे आणि पण छान आहे. पण ती कशी आखायची त्याचं मी सांगते तुम्हाला, ते काय करायचं आहे ते. हे बघा, आता इथे मी सोळा बाय सव्वा सोळा सव्वा सोळा बाय सव्वा सोळाचा माझा हा हे आहे, माझा कॅनव्हास आहे खालती. तर तुमचा हा वीस बायचा असेल तर अतिउत्तम. पण मी इथं थोडं माझ्याकडे हा एवढा पीस होता म्हणून मी याच्या पीस मी तुम्हाला दाखवते. ह्याप्रमाणे तुम्ही मोठीसुद्धा ती रांगोळी करू शकता असं. पण माझा छोटं पडतं हे कॅनव्हास म्हणून मी हा छोटा प्रकार घेतलेला आहे. तर बघा, आपल्याला पहिले काय घ्यायचं आहे, आपल्याला हे पहिले एजेस काढून घ्यायचे आहेत. हे आपल्याला बरोबर इथे त्याचं माप करून घ्यायचं आहे. याचं सेंटर सगळे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे अशा प्रकारे मी प्रत्येकाचे सेंटर इथे काढून घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे इथे असं करून घेतलेलं आहे. नंतर हे असं करून याचा पुन्हा अजून एक एक भाग घेतलेला आहे. म्हणजे जसं त्याचे आपल्याला पुन्हा त्याचे आपले सगळे एजेस प्रत्येकाचे आहेत, ते प्रत्येकाचे मध्य आहेत, ते आपल्याला या अशा प्रकारे पुन्हा व्यवस्थित भेटतात. हे आपण असं प्रेस करायचे आहे, असं अशा प्रकारे प्रेस केलेलं आहे. जे आपले इथे सगळे आपल्याला जे आहे अशा प्रकारे सगळे आपल्याला इथे हे एजेस आपल्याला भेटतात आणि त्याची आपल्याला हेल्प इथे खूप होते. तर तुम्ही आता मी इथे हे मोठे घेतले, तर तुम्ही जे छोटे घेतलं तर तुमची रांगोळी वाढू शकते. तर चला आता आपण एक काम करूया. आता एवढं आपण केलेलं आहे. तर याप्रमाणे इथे आपल्याला बघा, हे सगळ्यांचे सेंटर भेटलेले आहेत. इथे प्रत्येकाचे आपल्याला सेंटर भेटलेले आहेत अशा प्रकारे. तर इथे आता काय करूया आपण, मी आता इथे घेतला आहे हा चारचा घेतलेला आहे, मला वाटतं सव्वा चार का साडेचारचा मी घेतलेला आहे. तो आता कमी करून बघूया आपण. हो, मी इथे सव्वा चारचा मी हा घेतलेला आहे. पण आपल्याला जर डिझाईन तुम्हाला जी मोठी दाखवायची असेल तर मी जरा हा थोडासा कमी करून घेते. पण ओके ठीक आहे, असंच हा आपला असंच ठेवूया आपण. तर आपण हा सव्वा चारचा घ्यायचा आहे. तुम्ही जर कॅनव्हास तुम्ही कॅनव्हासची तुम्ही उंची जर वाढवली तर तुमची डिझाईन जी आहे ती मोठी आहे. आता मी मी थोडक्यात ती छोटी डिझाईन दाखवते, तर तुम्ही त्याला मोठी करू शकता. ते कसं ते बघूया आपण. डिझाईन खूप छान दिसते. तुम्ही हा सव्वा चारचा मी हा घेतलेला आहे हे. तर आपला हा सर्कल जो आहे तो आपला आठचा येईल, साडेआठचा आला आहे. सव्वा चारचा घेतल्यामुळे पण साडेआठचा हा सर्कल आलेला आहे बरोबर. सव्वा आठचा घेतलेला आहे म्हटलं तर चारचा घेतला जसं आपण आठचा आला असता, तर सव्वा चारचा घेतला आहे म्हटलं तर साडेचारचा हा सर्कल आलेला आहे. तर आपल्याला यापुढे काय करायचं आहे, ह्याचे जे आपण आहेत मध्य, ते मध्य आपण जोडून घेऊया. जे हे सेंटर जे आहेत आलेले ते जोडून घेऊया अशा प्रकारे. इथे आपल्याला आठ सेंटर जोडून घ्यायचे. आता हा जोडून झाले, हा तिरका पण घेऊया जोडून असे, आणि हा इकडचा हा कॉर्नर जोडून घेऊया. अशा प्रकारे इथे आपल्याला हे फक्त हे हे चारच भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आत्ता तरी इथे.
हे बघा, अशा प्रकारे ते तुम्ही आता जोडून घेतले. आता मी इथे जोडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी हे घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आपल्याला जुळवायचं आहे रेष. इथून कॉर्नरपासून इथे घेतलेले ते आपण सगळं आता व्यवस्थित करून घेऊया. हे सगळं आता जोडून घेऊया. तर तुम्ही हा सर्कल जर मोठा घेतलात तर तुमचं ही डिझाईनसुद्धा याच्यामध्ये मी एक सोडून मी दोन डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे थोडक्यात. अच्छा, ह्याच्यामध्ये एका डिझाईनमध्ये आपल्याला दोन डिझाईन तयार होतील. हे आपल्याला जिथे लाईन आहेत हे आणि हे टोक आपल्याला जोडायचं आहे, त्यामुळे आपल्याला परफेक्ट आपलं सर्कल जे आहे पाकळ्या त्या बरोबर येणार आहेत, म्हणून याचा उपयोग करा. हे बघा, अशा प्रकारे हे अशा प्रकारे मी करून घेते. इथे सगळीकडे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे इथे मी सगळीकडे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ह्या रेषेच्या वरून वरून आपल्याला सव्वा सव्वा इंचावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सव्वा सव्वा इंचावरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. सव्वा सव्वा इंच सव्वा सव्वा इंचावरती आपण इथे मार्किंग करून घ्या. आणि तेच मार्किंग आपण इथे पुढे आपण ही कंटिन्यू आहे इथे टॉप करून घेतलं ना, तर इथे पण इथे पॉईंट करून घ्या. सव्वा सव्वा इंचाच्या इथे दोन्हीकडे आपल्याला ते पॉईंट करून घ्यायचं आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे. सव्वा इंच इथे घेतला आहे, त्याचा पॉईंट आला इथे. मी या साईडला पण इथे पण या पाकळीला पण इथे मी करून घेतलं आहे. असं असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे सव्वा इंचावरती. सव्वा इथे इथे पण घेतले, सव्वा सव्वा इंचावरती मार्किंग करून घेतले, समोरासमोर मार्किंग करून घेतले. तुम्ही असं तरी करून घ्या, नंतर मग तुम्हाला सरळ नंतर तुम्ही रेष काढून तिथं पॉईंट आउट काढू शकता, म्हणजे एक्झॅक्ट आपल्याला कळेल. बघा, सव्वा सव्वा इंचावरती मी इथे मार्किंग करते, डॉट काढून घेते इथे सव्वा सव्वा इंचावरती अशा प्रकारे सव्वा सव्वा इंच सव्वा सव्वा इंचावरती मी इथे डॉट करून घेतलेला आहे. आता या सव्वाच्या समोर मी इथे पॉईंट करून घेते, इथे सव्वा इथे पण पॉईंट करून घेते, म्हणजे आपल्याला सोपं पडेल. म्हणजे सरळ रेषेत आपल्याला येईल. हे पाकळीच्या इथे सुद्धा आपल्याला तो डॉट व्यवस्थित सव्वा इंचाचाच येईल. अशा प्रकारे मी ते समोर त्याचा डॉट करून घेते.
आता घेतलेला आहे. आता आपल्याला हे काय करायचं आहे, आता हे ही हा लाईन आणि हे डॉट आपल्याला जोडवायचं आहे. हे बघा, ही इकडचा हे पकडायचा हा कॉर्नर आणि हे रेष आपल्याला जुळवायचं आहे. इथे आपलं एक डिझाईन तयार झाली. हे बघा गोलाकार, हे बघा अशी इथे आपली डिझाईन तयार होते एक व्यवस्थित गोलाकार असं येईल असं ॲडजस्ट करून घ्या. हे बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित घेते अशा प्रकारे. हे जर तुम्ही तुमचा जो सर्कल जो आहे हा तुम्ही सर्कल जर मोठा घेतलात, आता आपण हा सव्वा चारचा घेतला म्हणजे आपला हा सर्कल आठचा आहे, तुमचा बाराचा आला तर तुमची ही अशी डिझाईन तुमची चांगली होऊ शकते मोठी मस्तपैकी. हे तुम्ही त्याच्यानंतर एक बाहेर एक सर्कल काढलात अजून एक तुमची असं अशा अखंड तुमची एक सर्कलची डिझाईन होऊ शकते. हे तुमचं जे फूल आहे आता आपल्या मध्ये आपण फूल तयार केले ते फूल जे आहे मस्त की छानसं असं मोठं होतं. हे बघा अशा प्रकारे आपल्या इथे हे फूल तयार होतं. जसं मी तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की अर्धं फूल कसं काढायचं आहे, तर त्याचा हा शॉर्टकट मी व्हिडिओ आणलेला आहे. म्हणजे कसं की बघूया मार्किंग करून कसं होतं. तर आपलं ही डिझाईन तुम्हाला वाटत असेल मागच्या व्हिडिओमध्ये मी ही दाखवली आहे अर्धं कसं घ्यायचं आहे ती, तर त्याचा हा एक वे सोपा वे आहे. तर तुम्ही आता एक काय करू शकता, तुम्हाला आता हे आपली जर तुम्ही मोठा सर्कल घेतला तर याच्या आता तुम्ही ह्याच्या मागे पुढे तुम्ही एक एक सर्कलचे आता आता तुम्ही इथे दीड सर्कल दीड इंच घेऊन तुम्ही इथे सगळीकडे तुम्ही एक सर्कल करू शकता. त्याच्या पुढे तुम्ही अजून एक सर्कल करून तुम्ही घेऊ शकता. म्हणजे असं तुमचा एक असं सर्कल तुम्ही तयार केला तुमची एक ती एक रांगोळी तयार होऊ शकते. आणि दुसरी एक रांगोळी म्हणजे करायचं म्हणजे काय करायचं आहे आता बघा, आता ह्याच्या पुढे आहेत तर ह्याच्या पुढे आपल्याला साडेतीन सॉरी तीन इंचावरतीच घ्यायला लागेल मला, साडेतीन इंच, हां साडेतीन इंचावरती मी घेते, कारण मला चार घ्यायचं होतं खरं, पण मला कॅनव्हास कमी पडतं आहे म्हणून मी नाही घेतले. साडेतीन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या जे मध्ये ही जी आली आहे, ही बघा ही जी लाईन आली आहे तिथेसुद्धा आपल्याला साडेतीन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे इथे पण साडेतीनला मी मार्किंग करून घेते. जो आपण ह्याचा मध्य होता ह्या दोन रेषेचा मध्य आपण काढलं ना, हा बघा तुम्हाला इथे एजेस दिसतात का बघा, मी एजेस इथे दिसत आहेत, हे बघा मी दाखवते तुम्हाला इथे. तर इथे एजेस मगाचे आहेत बघा, इथे एजेस आहेत त्या, इथे याचा मध्य याचा मध्य आपण जो काढला आहे ह्या दोघांचा मध्य घेतला आपण, ह्या दोघांचा मध्य काढून ह्या जो दोघांचा मध्य आपण जो काढलेला तिथे मी तर लाईन मारलेली. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला साडेतीन साडेतीन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपण साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेऊया इथे प्रत्येक ठिकाणी.
अशा प्रकारे साडेतीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ही डिझाईन आपण थ्री डीमध्ये भरणार आहोत. थ्री डीमध्ये छान दिसते. तर ही व्हिडिओ करू तेव्हा मी जेव्हा मी करेन ह्याचा तो रांगोळी भरेन, मॅट क फरनी भरेन, तेव्हासुद्धा मी ह्याचा ट्युटोरियलचा व्हिडिओ मी कशी भरली आहे ते मी त्याचा व्हिडिओ पोस्ट करेन. फक्त आता मी याचं फक्त ड्रॉइंग कसं काढायचं आहे आज ह्याचाच व्हिडिओ मी टाकते. त्याच्यानंतर आपण करणार आहोत की कसं केलं आहे आपण हे. त्या एजेसवरती आपल्याला बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. जसं आपण फोल्ड तसे करून घेतले ना की तिथे बरोबर आपले सगळे मार्किंग येतात व्यवस्थित. साडेतीनवरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. मी बघाशी चार बघत होते पण मला चारला थोडंसं कमी पडतं आहे म्हणून मग मला साडेतीन घ्यायला. आता मार्किंग आपलं करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता ही आता हा जो पॉईंट आहे हा पॉईंट आणि हा पॉईंट म्हणजे हे टोक पाकळीचं हे टोक आणि पाकळीचं हे टोक आणि पुन्हा आता आपण जे साडेतीनवरती आपण मार्किंग केलं आहे त्याला आपण सर्कल काढून घेणार आहोत. अशा प्रकारे ते जोडणार आहोत आपण. हे बघा आपण व्यवस्थित ते जोडून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, म्हणजे त्याप्रमाणे ॲडजस्ट करून घ्या. आपण इथे पण पाकळीचा आकार द्यायचा आहे इथे. हे बघा आता मी पुन्हा इथे जोडून घेतले व्यवस्थित इथे असं बरोबर त्या टोकाला जो आपण डॉट तयार केला आहे त्या डॉटला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या. घाई न करता व्यवस्थित ते जोडून जुळून आले पाहिजेत. हा डॉट आणि तो डॉट जो आपण इथे डॉट तयार केला आहे तो आणि हा डॉट जोडायला पाहिजे असे इथे आपण करून घेतलेत. हे बघा इथे आपली मस्तपैकी इथे पाकळी तयार झाली. म्हणजे आपल्याला पाकळी पेपरने तयार करायची आहे वगैरे असं तर काही झंझटच नाही आहे. आता इथे आपला हा डॉट आहे, मग आता हा डॉट आणि ही पाकळी हे हे बघा अशा प्रकारे इथे जुळून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला हे आखून घ्यायचं आहे. आणि इथे ही पाकळी आणि हे अशा प्रकारे हे इथं आपण आखून घेतो. हा साडेतीन मार्किंग केले ते तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही मो लहान मोठं करू शकता. माझा कॅनव्हास जरा कमी पडला आहे म्हणून आता ती डिझाईन अजून मला वाढवायची होती, तर पण नेक्स्ट व्हिडिओ पण मोठा ही डिझाईन मी मोठी तुम्हाला मोठ्यामध्ये मी दाखवीन.
हे बघा, अशा प्रकारे आपण या सगळ्या पाकळ्या करून घेऊया. हे डॉट आपल्याला सगळे जोडून घ्यायचे. हे आणि ही रेष आणि हा डॉट, अशा प्रकारे आपल्या इथे पाकळ्या तयार होत आहेत व्यवस्थित. तुम्ही बघू शकता, एकदम सोपी मेथड आहे या पाकळ्या काढायची. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही मी आता हे मेजर घेतले आठचा, सव्वा आठचा, साडेआठचा मी हा सर्कल घेतला आहे. तर तुम्ही तिथे दहाचा सर्कल घेतला तर अजून रांगोळी खूप छान येईल, म्हणजे मोठी डिझाईन येईल. आपण ती डिझाईनसुद्धा एकदा ट्राय करूया. मी तीसुद्धा डिझाईन मी पोस्ट करेन, मोठी डिझाईन, ते पण डिझाईन मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. प्रत्येक डॉटला आपल्याला ते सर्कल आखून घ्यायचे, या रेषा जोडायच्या. आणि हे ह्याचे तुम्ही हे घेतला तुम्ही तर त्याचं तुमचं प्रॉपर तुमचं सर्कल सर्कल छान आपले आकार येणार आहे. हा साडेतीनचा सर्कल आणि हे या रेषा आपल्याला जोडून घ्यायच्या व्यवस्थित. हा साडेतीनचा सर्कल आणि ही ते रेष, हे बघा अशा प्रकारे आपल्या इथे हे छानसं असं एक ही एक आपली रांगोळी एक तयार झाली. आणि याच्या पुढे तर काय करायचं आहे, आता ह्याचा मध्य, ह्या पाकळीचा जो मध्य आहे हा इथे बघा, ही आपण रेष केली तर ह्याचा जो मध्य आहे इथे, हा ह्याचा मध्य आहे, हे बघा हे ह्याचे मध्य आहेत. हे इथे तुम्हाला लाईन दिसत असेल, ही लाईन जिथून स्टार्ट होते हे, आता ह्या लाईनीपासून आणि जो हा मध्य आपण घेतला आहे पुन्हा या एजेसचा, तिथे आपल्याला सर्कल आखून घ्यायचं अशा प्रकारे. फक्त पॉईंट्स आहेत ते व्यवस्थित जोडून घ्या. हे बघा अशा प्रकारे ह्या दोघांच्या मध्ये आपली एक पाकळी पुन्हा तयार झाली. तुम्ही एकतर असंही फक्त करू शकता पाकळी, तो जो तुम्हाला इथे सर्कल हवं इथून तुम्ही सर्कल करू शकता, किंवा तुम्ही अजून पा हे बघा ना, तुम्ही तुम्ही इथे असं एक करू शकता, इथे अर्धा अर्धा सेंटीमीटर सोडून बघा, अर्धा अर्धा इंच सोडून तुम्ही इथे इथे तुम्ही अर्धा इंच सोडली, इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच आणि इथून अर्धा इंच खाली सोडा.
हे सोडून जर तुम्ही इथे पण असं सर्कल जर केलात, ह्याचं सर्कल जर तुम्ही आखलात, बघा इथे सुद्धा अशी सुद्धा एक डिझाईन होऊ शकते. तो तुमच्यावरती आहे, पण तुम्हाला सर्कल थोडासा मोठा केला गेला, मग मी हे नाही केलं आहे, तर तुम्ही असं सुद्धा डिझाईन करू शकता. तर मी हे तुम्हाला दाखवते. तर हा पॉईंट आणि हे पॉईंट आपल्याला जुळवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. हे बघा छानशी अशी आपली पाकळी साडेतीन म्हणजे मग अशी मी चारवरती घेतलेले ना, म्हणून मी आता कन्फर्म करूया आपलं साडे कुठे आलेलं आहे ही आहे. तर हे पाकळी आणि ही पाकळी जे मार्किंग आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणी, मी ज्या जेव्हा मी ते थ्री डी हे थ्री डी करणार आहे या रांगोळीची, तर तेव्हा आपण ती व्हिडिओ नक्की बघा. थ्री डीमध्ये रांगोळी खूप छान दिसते, त्याला लुकच वेगळा येतो थ्री डीमध्ये. हा मध्य इथे पाकळ्याचा आणि हा मध्य जुळवून घ्यायचा आहे. हा मध्य आणि ही मध्य असं आपल्याला जुळवून घ्यायचं आहे. बघा इथे आणि हे इथे जुळवून घ्यायचं आहे. बघा हा मध्य आणि ह्या पाकळीचा मध्य इथे असं, हा मध्य मध्य घेत मध्य मध्य जुळलं की ना व्यवस्थित आपलं सर्कलचा शेप पण छान येतो व्यवस्थित. आणि आपल्या प्रत्येक घरात लहान मुलं असतात, ह्या गोष्टी तर आपल्या घरी असतातच असतात, नाहीतर तुम्हाला स्टेशनरीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. जर खरंच कोणाला रांगोळीचं करायचं आहे तर त्यांच्याकडे या गोष्टी तर असणारच असणार आहेत. हे बघा अशा प्रकारे इथे आपली डिझाईन ही तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे सर्कल जर आखून घेतला असता ना तर अजून बेटर झालं असतं, पण माझ्याकडे तर सर्कल आखायला मला इथे हे नाही आहे. एक मिनटं आपण जोडून बघूया. इथे जर सर्कल आपण केला तर इथे सुद्धा अजून छोटी छोटी होऊ शकते. तर इथे मला अंतर बघायचं किती उरलं आहे अंतर.
एक एक इंच एक एक इंचात आपण हे करून घेऊया आणि हे जे आहे सर्कल तयार करून घेऊया. एक इंच, आपलं सर्कल होईल तिथे व्यवस्थित. हे एक एक वरती करा मार्किंग, आपल्या इथे सर्कल होईल व्यवस्थित. पण सर्कल आखून घेतो इथे, त्याच्यासाठी मी एक वरती इथे मार्किंग करून घेते. मार्किंग यासाठी करते का तर सगळीकडे आपल्याला सेम अंतर यावं असं वाटतं म्हणून मी हे करून घेते. ते सर्कल अशा प्रकारे इथे आपला सर्कल तयार होतो. जेव्हा तुम्ही आधी सर्कल आखूनसुद्धा घेतलात आणि नंतर पण तुम्ही मार्किंग घेतलात तरी तुमचं होऊन जाऊ शकतं ते. अशा प्रकारे इथे आपला आता सर्कल तयार होणार आहे. आता कॅनव्हास छोटा पडला म्हणून आता म्हटलं तुकड्यातच आहे म्हटलं थोडक्यात दाखवूया आपण डिझाईन. तुम्ही वीस बाय वीसचा घेतलात तर अजून चांगलं होईल. आता सोळा बाय सोळाचा आहे ना, सव्वा बाय सोळा सोळाचा आहे. हे बघा इथे आपला सर्कल तयार झाला आहे.
आता आपण हा सर्कल कापून घेऊया. आता हे बघा कसं दिसते का, हे तुम्हाला डिझाईन कळते का? आता ही आपण थ्री डी डिझाईन भरणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला कलर भरताना व्यवस्थित भरायचे आहेत. बघा हे एक कलर भेटला, हा एक आपल्याला फुल भेटलं मध्ये, ही एक पाकळी, ही एक पाकळी, त्याच्यामध्ये ही एक पाकळी. हे बघा अशा प्रकारे इथे ह्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. इकडे या पाकळ्या भरायच्या आहेत. पुन्हा इथे हे बाहेरचे भेटलेलं आहे, त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला पुन्हा भरायचं आहे. जेव्हा आपण हे थ्री डी वर्कमध्ये आपण जेव्हा भरू तेव्हा हे अजून छान दिसणार आहे. तर तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर या एका म्हणजे तुम्हाला मी एकूण ह्या एका डिझाईनच्या पार्टमध्ये तुम्हाला एकूण मी तीन डिझाईन शिकवले आहेत. ह्या एका ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन डिझाईन शिकवून झालेत माझ्या ह्याच्यामध्ये. हे बघा आपण हा साडेआठ बाय साडेआठचा आपण हा सर्कल घेतला आहे. साडेआठचा सर्कल घेतल्यानंतर आपण चार चारवरती आपण मार्किंग करून घेतले आणि आधी आपण सगळे कॉर्नर्स सेंटर आणि ह्याचा सेंटर, पुन्हा ह्याचे कॉर्नर्स, ह्याचे कॉर्नर्स, पुन्हा ह्या दोघांमधला सेंटर आपण सगळं आपण आखून घेतलेलं आहे. तर आपल्याला सेंटर सगळे भेटलेले आहेत. नंतर आपण इथे चारवरती आपण हे करून घेतलेलं आहे. नंतर ही रेष आणि आपला हे करून घेतलेलं आहे. नंतर इथून आपल्याला ह्या सेंटरपासून आपण दीड इंचावरती करून मार्किंग करून घेतलेलं आहे. ह्या पाकळीवरती आपण दीड इंच मार्किंग घेतलेलं आहे आणि मग इथून ही पाकळी आहे. तुम्ही जर हा सर्कल जर तुमचा मोठा झाला, दहा बायचा तुमचा सर्कल झाला तुमचा, तर हे अजूनसुद्धा खूप छान वाटणार आहे अशा प्रकारे. आणि नंतर मग तुमच्या ह्या पाकळ्या ज्या आहेत मग ह्यासुद्धा अजून मोठ्या होतील, पण मी आपली थोडक्यात श शॉर्ट मी घेतलेली आहे. तर बघूया आता आपण कट करून डिझाईन कशी वाटते. सर्कल आपला झाला. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. खूप छान डिझाईन होणार आहे ही. तुम्ही नक्की डिझाईन ट्राय करा ही. आणि तुम्हाला कुठे जर समजलं नसेल तर मला नक्की मला तुम्ही क्वेश्चन विचारा, टॅग करून कमेंट बॉक्समध्ये मला क्वेश्चन विचारा. आणि तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली तेही कमेंट करा. आणि डिझाईन नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्ही मधला सेंटर घेऊन मधला फक्त तुम्ही दहाचा सेंटर घेतला किंवा बाराचा सेंटर घेतलात आणि मध्ये तुम्ही त्या त्या पाकळ्या तयार केलात आणि बाहेर नंतर तुम्ही फक्त दीड दीड इंचाचे फक्त तुम्ही बाहेर सर्कल करून घेतले तरी तुमचं एक ती डिझाईन एक होऊन जाईल. जर तुम्हाला जर ह्या पाकळ्या हव्या असेल तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही ह्या पाकळ्या तयार करू शकता. अशा प्रकारे इथे आपलं सर्कल तयार झालं आहे.
अशा प्रकारे आपला हा सर्कल तयार झाला. ही आपली रांगोळी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली आणि जर तुम्हाला रांगोळी दिसते का, एक मिनिट मी तुम्हाला झूम करून दाखवते. इथे आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली, जर तुम्हाला ही डिझाईन जर आवडली असेल तर प्लीज चॅनल हेला लाईक, व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला कुठेही जर कळालं नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला याचा प्रश्न विचारा की तुम्ही मला तुम्हाला काही कळलं नसेल तर. आणि प्लीज लाईक करा आणि शेअर करा. Thank you.